नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं sirs english academy या यूट्यूब चॅनलवर स्वागत. या चॅनलवर मी फक्त इंग्लिश स्पीकिंगच्या रिलेटेडच फक्त कन्सेप्ट मी अपलोड करत असतो. माझं चॅनल आहे अजून एक, त्यावर मी फक्त ग्रामरचे कन्सेप्ट अपलोड करत असतो. पहा, चॅनलचं नाव atul sir English class. एका लेक्चरमध्ये माझं एकच कन्सेप्ट असतो आणि त्याच्या रिलेटेडच पूर्ण माहिती असते. आता या लेक्चरमध्ये आपण इंग्लिश स्पीकिंग साठीच्या ज्या वाक्यरचना आहेत त्यांचा आपण अभ्यास करणार आहोत. पहा, काही वाक्यरचना अशा असतात की आपल्याला डेली म्हणजे दररोजच्या वापरातल्या असतात, पण त्याला कसं बोलायचं हे आपल्याला लवकर लक्षात येत नाही. सोपे असतात. बघा, जसं की एकदम सरळ रेषेत जात राहा. एकदम सरळ रेषेत जात राहा म्हणजेच कीप गोईंग. लिहून घ्या, keep going in a dead end, dead straight line, sorry, straight line म्हणजे एकदम सरळ रेषेत जात राहा. नंतर आहे फ्लाय ओव्हर येईपर्यंत जात राहा. काय आपण म्हणतो ना शाळेत, फ्लाय ओव्हर येईपर्यंत जात राहा किंवा त्या हॉस्पिटल येईपर्यंत जात राहा. राईट, मग त्यावेळेस कसं या वाक्यरचना अशी बनवायची, keep going until you get to the flyover. त्यानंतर पार्क येईपर्यंत जात राहा. काय, पार्क येईपर्यंत जात राहा. लिहून घ्या, keep going until you get to the park. बघा, इथं तुम्हाला काय वापरायचं, until you get to the park. तुम्ही असं म्हणू शकता, keep going until you get to the park, म्हणजे पार्क येईपर्यंत जात राहा आणि then you turn left, मग नंतर तुम्ही डाव्या हाताला वळा. ओके, लक्षात? असं तुम्हाला ऍड्रेस सांगताना अशा वाक्यरचना तुम्हाला वापरायच्या असतात. पेन आणि कागद तयार ठेवा. काय, पेन आणि कागद तयार ठेवा. Keep a pen and paper ready, म्हणजेच पेन आणि कागद तयार ठेवा. पहा, त्यानंतरची वाक्यरचना, हात आणि डोके बसच्या मध्ये ठेवा. बघा, हात आणि डोके बसच्या आतमध्ये ठेवा. बघा, काही लोक बसमधनं जात असताना खिडकीतनं बाहेर डोकावून पाहतात, मग त्यावेळेस मी ही वाक्यरचना तिथं बोलू शकता, Keep your arms and head inside the bus. Okay. त्यानंतर पहा, तुला आमचं नवीन घर कसं वाटतं? तुला आमचं नवीन घर कसं वाटतं? How do you like, how do you like our new house आणि क्वेश्चन मार्क. त्यानंतर तुला तुझी नवीन शाळा कशी वाटते? तुला तुझी नवीन शाळा कशी वाटते? How do you like your new school आणि क्वेश्चन मार्क. बघा, या वाक्यरचना व्हिडिओ पॉज करून लिहून घ्या, जेणेकरून तुम्हाला ह्या वापरता येतील. हो, सुरुवातीला काय करा, ह्या वाक्यरचना पाठच करा आणि त्यानंतर मग तुमच्या जिभेला जसं सराव पडेल तसं मग समजून विचार करून मग बोला. ओके, पहा पुढची वाक्यरचना. त्यांना काय झालं आहे? काय? त्यांना काय झालं आहे म्हणजेच what has happened to them question mark. त्यानंतर पहा, मला काय झालं आहे? बघा, थोडस मी सेम घेतलंय. What happened to me. इथं तुम्हाला काय करायचं, कर्त्याची द्वितीय घ्यायची, म्हणजे त्याला काय झालं आहे, म्हणजे what has happened to him. तिला काय झालं आहे, what has happened to her, म्हणजे तिला काय झालं आहे. आलं लक्षात? बघा, तू कसली पुस्तके वाचतोस? नंतरची वाक्यरचना, तू कसली पुस्तकं वाचतोस? What sort of books do you read आणि क्वेश्चन मार्क. त्याच्यानंतर आहे, तू कसले कार्यक्रम पाहतोस? तू कसले कार्यक्रम पाहतोस म्हणजे बघा, काही लोक मुलांना किंवा मुलींना कार्यक्रम पाहण्याची सवय असते, है की नाही? काय फॅमिली ड्रामा पाहत असतात, काही सायंटिफिक कार्यक्रम पाहत असतात, काही लोक जे काय म्हणजे क्राईमचे पाहत असतात. अशा प्रकारे त्यावेळेस तुम्हाला काय ही वाक्यरचना इथं वापरायची, म्हणजे what Sort of programs do you watch? Okay, त्यानंतरची वाक्यरचना पहा. ते लाल बटन कशासाठी आहे? ते लाल बटन कशासाठी आहे? What's that red button for? Red button for. नंतर आहे 9 गुणिले 8 किती? 9 गुणिले 8 किती? बघा वाक्यरचना. What's 9 divided, sorry, गुणिले म्हणजे what 9 times 8 question mark. त्याच्यानंतर आहे 9 भागिले 3 किती? 9 भागिले 3 किती? व्हॉट्स, सॉरी एक मिनिट, what's 9 divided by 3. त्याच्यानंतर आहे मी 6 नंतर आलो तर तुला चालेल का? मी 6 नंतर आलो तर तुला चालेल का? घ्या शेवटची वाक्यरचना. Is it okay with you if I come after 6? Question mark. बघा ह्या ज्या वाक्यरचना आहेत तुमच्या रोजच्या वापरातल्या वाक्यरचना होत्या. हो, या सेशनमध्ये तुमचा काही डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला तुम्ही पहिलं सबस्क्राईब करून घ्या आणि ह्या वाक्यरचना जर उपयुक्त वाटत असतील तर तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये तुम्ही हे लेक्चर तुम्ही शेअर करा आणि पुढील सेशनमध्ये आपण असंच एखादा कन्सेप्ट घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.